नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. राज्यसभा निवडणुकीसाठी सहापैकी पाच उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. तर भाजपाने तीन, शिवसेना आणि काँग्रेसने प्रत्येका एक एक उमेदवार घोषणा केले आहेत. पण अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांचा उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यातच आता सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्र पक्षप्रवेश होणार आहे. त्याचवेळी राज्यसभा उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता सुद्धा लागली आहे. या पक्षप्रवेशासाठी अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे दाखल झाले आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेमकं कोणाला कोणाचा प्रवेश होणार आणि प्रवेश झाल्याने नेत्यालाच राज्यसभेचे तिकीट देण्यात येईल का, असा सवाल सगळ्यांना पडला आहे. महाराष्ट्रात राज्यसभेचे सहा जागांसाठी निवडणुकी होत आहेत. या सहा जागांसाठी पाच उमेदवारांचे नाव जाहीर झाले आहेत. भाजपाकडून तीन, शिवसेना आणि काँग्रेसकडून प्रत्येक एका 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 उमेदवारांना उमेदवारांचे नाव जाहीर नाव जाहीर झाले आहेत. भाजपाने अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी, अजित गोपछडे यांचे नाव जाहीर केले आहे. तर शिवसेनेकडून मिलिंद देवरा नाव जाहीर झाले आहे. तर काँग्रेसने चंद्र चंद्रकांत हंडोरेंना उमेदवारी दिली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अवघ्या उमेदवाराचे नाव गुलदस्त्यात ठेवण्यात आले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणाचा पक्षप्रवेश कोणा पक्ष कोणत्या पक्षामध्ये होईल, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.